अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या महड येथील चौथ्या मानाच्या गणपती वरदविनायक मंदिर परिसरात धनाचा दैवत असलेले कुबेर यांचे मंदिर आणि भक्तनिवासाच्या भव्य इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन दिनांक 4 ऑक्टोबर रोजी भक्तिमय वातावरणात करण्यात आले. दुपारपासूनच नियोजित जागेवर विधी व पूजन केल्यावर खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपस्थित मान्यवर आणि ग्रामस्थांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. या नियोजित कुबेर मंदिर आणि भक्तिनिवासाच्या भूमिपूजनावेळी खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, नगरसेविका सुनीता पाटील, मीनल कबले, खालापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, पोलीस शिंदे, महड देवस्थानाच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य, सिद्धार्थ जोशी, मंगेश कुमार थत्ते, चंद्रशेखर टिळक, किरण काशीकर, ॲडव्होकेट विवेक पेठे, पोलीस पाटील केदारी यांच्यासह सन्माननीय ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अष्टविनायक क्षेत्रापैकी मानाचा चौथा गणपती श्री इच्छापूर्ती वरदविनायकाच्या मंदिरात लाखोच्या संख्येने भाविक येत असतात. त्यामुळे नियोजित कुबेर मंदिर आणि भक्तनिवास इमारतीचे भूमिपूजन झाल्याचा मनस्वी आनंद होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विकसित भारत 2047चे स्वप्न आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा मोठा वाटा असणार आहे. त्यासाठी आम्ही सज्ज होऊ पाहत आहोत. यासाठी सर्व प्रशासक, पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा असल्याची माहिती महड देवस्थानाच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज आपण इथे श्री अष्टविनायक क्षेत्रापैकी मानाचा मानला जाणारा चौथा गणपती म्हणजे श्री इच्छापूर्ती करणारा श्री वरदविनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि इथे भाविक लाखोंच्या संख्येने आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायला येत असतात. आजच इथे श्री कुबेर मंदिराचं भूमिपूजन झाले आहे आणि तसेच नवीन भक्तनिवासाकरता देखील भूमिपूजन झाले आहे. हे सांगायला मला खूप आनंद होत आहे आणि मला मुद्दामून नमूद करावं असे वाटते की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी ह्यांचं जे विकसित भारत 2047चं जे स्वप्न आहे आणि 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे स्वप्न आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील मोठा वाटा असणार आहे आणि विशेष करून स्पिरिच्युअल टुरिझमचा खूप मोठा वाटा असणार आहे. तर त्यायोगे आम्ही श्री वरदविनायकाच्या कृपेने त्यासाठी सज्ज होऊ पाहत आहोत आणि श्री वरदविनायकाचा आम्हाला आशीर्वाद लाभावा अशी मी वरदविनायकाच्या प्रार्थना करते. आणि मला मुद्दामून इथे सांगावं असं वाटतं की ह्यामध्ये सर्व प्रशासकीय यंत्रणा, सर्व शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि विशेष करून सर्व ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी आणि भाविक यांचा आम्हाला खूप मोठा आणि खूप चांगला सपोर्ट आहे. आणि आता मी परत एकदा वरदविनायकाकडे प्रार्थना करते की श्री वरदविनायकाच्या कृपेने सर्वांचे आयुष्य सुखी हो. गणपती बाप्पा मोरया.
Bureau report, News 46 Raigad, Khalapur.